म्हणून राजकीय क्षेत्रात राजकीय जागृती तर असलीच पाहिजे, राजकारणामध्ये सत्तेचा वाटा मिळालाच पाहिजे, प्रशासनात तो वाटा मिळाला पाहिजे, शिक्षणामध्ये तो वाटा मिळाला पाहिजे आणि त्याच पद्धतीनं आज साहित्य क्षेत्रामध्ये सुद्धा पदार्पण केलं पाहिजे. धनगर समाजातील किती लेखक आहेत, किती वक्ते आहेत, किती संशोधक आहेत, किती अभ्यासक आहेत. आज चित्र खूप चांगलं आहे. आपल्या पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर विद्यापीठाचे कुलगुरू धनगर समाजातील आहेत, पण ही संख्या अपुरी आहे. किती प्राध्यापक आहेत, किती संशोधक आहेत, किती अभ्यासक, कादंबरीकार, नाटक, चित्रपट, कलेचं क्षेत्र हे खूप महत्वाचं क्षेत्र आहे. समाज जागृती कशाने होणार आहे? समाज जागृती साहित्यातून होणार आहे, कवितेतून होणार आहे, नाटकातून होणार आहे, चित्रपटातून होणार आहे, पुस्तकातून, कादंबऱ्यातून होणार आहे. आणि या कलेच्या साहित्याच्या क्षेत्रामध्ये समाजातील गुणवान लोक पुढे आले पाहिजेत, त्यांना प्रोत्साहन द्यायला पाहिजे. अहो, उज्ज्वल कुमार माने चेतन भाऊ खूप प्रामाणिक माणूस आहे. अशा प्रामाणिक साहित्यिकाच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहायला पाहिजे. महिला महिलाची सुद्धा विंग स्ट्रॉंग पाहिजे. आणि जगाचा इतिहास महिलांनी घडवलाय हो. आपल्याकडे काय आहे, पुरुष मोठे चतुर आहेत. पुरुषांनी काय केलं, स्त्रियांना गुलाम बनवण्यासाठी एक स्लोगन तयार केलं. काय? पुरुष हे शूर आणि पराक्रमी असतात. स्त्रियांना गुलाम बनवण्यासाठी पुरुषांनीच रचलेलं षडयंत्र आहे. पुरुष शूर असतात, पुरुष खूप पराक्रमी असतात, स्त्रिया पराक्रमी नाहीत का? अहो, जिजाऊ छत्रपती शिवाजीराजांचा राजा घडवला. तारा राणी हातात तलवार घेऊन घोड्यावरती बसून औरंगजेबाला सळो की पळो करून सोडलं. तारा राणीचं नाव ऐकलं औरंगजेब बादशाह थरथर कापायचा. अहो, अहिल्याबाईचं नाव ऐकल्यावर सात पुढ्यातले जे गुंड होते, जे लुटारू होते, जे चोर होते, ते सुद्धा थरथर कापायचे. इतका दरारा अहिल्याबाईंचा होता. अहिल्याबाई श्रद्धाळू होत्या, धार्मिक होत्या, आपल्या परंपरेचा त्यांना प्रचंड अभिमान होता. अहिल्याबाई शिवभक्त होत्या, शिवावर त्यांची नितांत श्रद्धा होती, पण त्या तितक्या शूर पराक्रमी होत्या. त्या सिंहासनावरती बसून उत्तम प्रकार राज्यकारभार करणाऱ्या देखील होत्या. म्हणून आम्ही पाठ्यपुस्तक मंडळाकडे आप्पा एक पत्र दिलं होतं. पाठ्यपुस्तक मंडळाकडे आम्ही पाठ्यपुस्तक कसे असावे, तर महात्मा फुलेंनी आणि सावित्रीबाई फुलेंनी आपल्या देशामध्ये शिक्षणाचा पाया घातला, म्हणून या देशातला शिक्षक दिन महात्मा फुलेंच्या नावाने झाला पाहिजे. आपल्या देशामध्ये मुला मुलींना शिकवलं पहिल्यांदा सावित्रीबाई फुलेंनी. सरस्वती बद्दल मला नितांत आदर आहे. आपल्या महापुरुषांनी सांगितलं स्त्रियांचा आदर करा. सरस्वती बद्दल मला नितांत आदर आहे, पण आपल्या देशामध्ये सरस्वतीनं कुठे शाळा, कॉलेज, बालवाडी सुरू केल्याची नोंद नाही. पहिल्यांदा शिकवलं सावित्रीबाई फुलेंनी. त्यामुळे या देशातील विद्येची देवता कोण आहे? सावित्रीबाई फुले आहे. तसंच आम्ही पाठ्यपुस्तक मंडळाकडे बदल करायला सांगितलं. त्याच पद्धतीनं पाठ्यपुस्तक मंडळाला आम्ही सुचवलं की तुम्ही जे अहिल्याबाईची पिंड घेतलेला फोटो पाठ्यपुस्तकात टाकताना त्याबद्दल आमचा आक्षेप नाही. अहिल्याबाई श्रद्धाळू होत्या, श्रद्धाळू होत्या, धार्मिक होत्या, धर्माभिमानी होत्या.
पण सिंहासनावरती बसून उत्तम प्रकारे राज्यकारभार करणाऱ्या होत्या, न्याय निवाडा करणाऱ्या होत्या, न्यायदान करणाऱ्या होत्या. पाठ्यपुस्तकामध्ये कसं चित्र आलं पाहिजे अहिल्याबाईंचं? सिंहासनावरती बसून असा एक हात समोर करून न्याय निवाडा करतात. येऊ द्या ना पाठ्यपुस्तकात. मुलींना वाटलं पाहिजे की आपण न्यायाधीश झालं पाहिजे, आपण राज्यकर्ते झालं पाहिजे. कसं निर्माण होणार? तुम्ही हातात पिंड दिल्यानंतर श्रद्धाळू पिढी निर्माण होणार. होऊ द्या ना, श्रद्धाळू असण्याबद्दल माझं मत दुमत नाही, पण तलवार घेतलेल्या अहिल्याबाई, घोड्यावर बसलेल्या अहिल्याबाई पण दाखवा ना, त्यातून शौर्य, पराक्रम, निर्भीडपणा पुढे आला पाहिजे. अहिल्याबाई, तारा राणी, रमाबाई, राणी चन्नम्मा, राणी दुर्गावती, रजिया सुलतान अशा अनेक कर्तृत्वान स्त्रियांनी सुद्धा इतिहास घडवला. स्त्री हिंमतवान आहे, कर्तृत्वान आहे, बुद्धिमान आहे. पण आपल्या देशामध्ये मुलाचा जन्म झाला की पेढे वाटतात आणि मुलीचा जन्म झाला की जिलेबी वाटतात. का? मुलगा वंशाचा दिवा, मग मुलगी वंशाचा दिवा नाही का? आपल्याला आई नसते आपला जन्म झाला असता का? मुलगा जसा वंशाचा दिवा आहे तशीच मुलगी सुद्धा वंशाचा दिवा आहे, असं बुद्ध राजा प्रसेनजिताला म्हणाले होते. पण मुलींच्या प्रबोधनासाठी म्हणून या कोकाटेताई या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी भाषण केलं, त्यांनी राजमाता ग्रुप काढलेला, त्यांनी सांगितलं महिला साहित्यिकांची सुद्धा एक विंग महाराष्ट्रामध्ये निर्माण झाली पाहिजे. टकले सरांनी आपल्या राज्यामध्ये या धनगर साहित्य संमेलनाचा, आदिवासी धनगर साहित्य संमेलनाचा पाया घातलेला आहे. निश्चितपणे त्यांनी जो वटवृक्ष लावलेला आहे त्या वटवृक्ष जो लावलेला वटवृक्ष आहे तो महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये विशाल होईल, तो विशाल व्हावा यासाठी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. टकले सर हे जसे गंभीर आहेत तसेच मिश्किल सुद्धा आहेत. त्यांनी खूप चांगलं भाषण केलं, विनोदी सुद्धा आहेत ते तितकेच. तर या साहित्य संमेलनाला उत्स्फूर्तपणे पाठिंबा आपण दिलात. आणि टकले सर, माझं तर मत असं आहे की घेणारे हात जर स्वच्छ असतील घेणारे, तर देणारे लाखो हात पुढे येतात. अहो टकले सर, तुम्ही प्रामाणिकपणे पुढे आलात. पाचवं साहित्य संमेलन मोठ्या मनाने उदार अंतःकरणारे श्रीराम पाटील सर पुढे आले, श्रीराम पाटील पुढे आले, असे अनेक श्रीराम पाटील संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पुढे येतील. आणि आपले चेतन भाऊंनी सांगितलं, धनगर म्हणजे काय? धनाचा आगर हो. लय मोठं मन असतं धनगरांचे. माझे लय मित्र आहेत, मोठ्या मनाचे असतात, रांगडे असतात, सरळ मार्गी असतात, जीवाला जीव देणारे असतात, प्रेम केलं तर जीवापर्यंत प्रेम करतात, त्यांच्याशी वाकडे वागले की ते त्याच्याशी पण वाकडे असतात. हे खूप गुणवैशिष्ट्य क्रांतिकारक आहे धनगर समाजाचे. म्हणजे धनगर मराठा माळी मी तर वेगळे समजतच नाही, ते वेगळे नाहीतच. महात्मा फुलेंनी पण त्यांच्या गुलामगिरी या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे.
माझ्या गावात फक्त आप्पा एकच घर आहे धनगराचे, फक्त एक सरपंच होते गावचे. माझं गाव माढा तालुक्यातलं वाकाव गाव, दत्तात्रय आवारे कुणाला माहिती असतील, उज्ज्वल कुमार आहेत. एकच घर आहे वाकाव मध्ये, सरपंच झाले प्राध्यापक शिवाजी सावंत सरांचं गाव त्यांचं. तर ते एकच घर आहे, सगळं ऐंशी टक्के मराठा समाज, माळी समाजाचं एक घर नाही. पण ओबीसी आरक्षण आलं, गावानी दत्तात्रय आवारांना सरपंच केलं. का मोठ्या मनाचा माणूस, सगळ्यांना सोबत घेऊन जाणारा माणूस. सगळे ओबीसी मध्ये अनेक घटक आहेत, पण ते दत्तात्रय आवारेच का झालंय? तर सगळ्यांसोबत घेऊन जातो, मदत करायला सगळ्यात पुढे येणारा समाज. म्हणून या समाजामध्ये अनेक साहित्यिक निर्माण झाले पाहिजे, अनेक लेखक निर्माण झाले पाहिजेत, कवी निर्माण झाले पाहिजेत. समाजाचं भवितव्य कशावरती असतं? तुमच्या समाजाचे आमदार, खासदार, मंत्री जेवढे महत्वाचे आहेत तेवढेच तुमच्या समाजामध्ये किती साहित्यिक आहेत, किती कवी आहेत, किती वक्ते आहेत, किती लेखक आहेत, किती शाहीर आहेत. कारण समाजाचा ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा ते पुढे घेऊन जात असतात. तर साहित्यिक, कवी हे जपले पाहिजेत आणि आपण टकले सरांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. एवढीच या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. या साहित्य संमेलनाला आपण मोठ्या उत्स्फूर्तपणे आलात, सहभागी झालात आणि माननीय स्वागताध्यक्ष श्रीराम पाटील यांनी मोठ्या उदार अंतःकरणाने या मदत दिली, त्याबद्दल त्यांचं देखील ऋण व्यक्त करतो. आणि इथे या ठिकाणी माझं उद्घा समारोप सत्राचं भाषण या ठिकाणी संपवतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय अहिल्या, जय मल्हार.